त्यांना तहसीलदार यांच्याकडून खोटी आणि बनावट आकृती परवानगी तयार करून आमच्या जमिनी हडप करण्याच्या हेतूनेच हे बनावट कागदपत्र केले. ते माजलगावचे नगराध्यक्ष यांनी तुमचं पाच पानाचा जॉब होणार आहे, हे होणार आहे, आम्हाला वेळ नाही, तुमची तक्रार जॉब समोर समोरच्या पार्टीशी संगनमत करून खोटा अहवाल तयार करण्याचा प्रयत्न करायला, अजून दडपण्याचा प्रयत्न करायला. ह्याच्यामध्ये आम्हाला
जमिनीचे चुकीचे आणि खोटे दस्ताऐवज तयार करून चक्क माजी नगराध्यक्ष यांनीच जमीन लाटल्याचा प्रकार माजलगावमधील फुले पिंपळगावमध्ये समोर आलेला आहे. हे जे पीडित कुटुंब आहे ज्यांची जमीन हडपली आहे ते कुटुंबीय गेल्या दोन वर्षापासून जिल्हा प्रशासन आणि शासकीय कार्यालयामध्ये चकरा मारताना पाहायला मिळते, मात्र आम्हाला न्याय मिळत नाही, आम्ही कुठपर्यंत चकरा मारायची अशी व्यथा जी आहे त्यांची आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर त्यांनी पोलीस अधीक्षकांना देखील निवेदन केलेलं आहे. आज ते स्वतः पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आले होते आणि आम्हाला तात्काळ या प्रकरणात न्याय मिळावा आणि आयोगाने देखील चक्क म्हटलेला आहे की तपास करून तात्काळ गुन्हे दाखल करावे असे चक्क आदेश देखील दिलेले आहेत. माझ्यासोबत ते कुटुंबीय आहे, ते जे पीडित कुटुंबीय आहे त्यांचे काही नातेवाईक आहेत. काय घटनाक्रम घडला होता तुम्ही पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आलेला, काय प्रकार सविस्तर सांगा.
आमची मोजे फुले पिंपळगाव शिवारातील गट नंबर वीस मध्ये गायरान जमीन आम्हाला शासनाकडून मिळालेली. एकोणीसशे पंच्याहत्तर पासून आम्ही कसून त्याचा उदरनिर्वाह करत होतो. एकोणीसशे नव्वद ला ती जमीन नावची झालेली आमच्या. त्यानंतर आम्ही तेहतीस व्यक्ती होतो, त्यापैकी एका जमिनीवर सार्वजनिक बांधकाम विभागाची नियंत्रण रेषा लागू झाली होती. लागू झाल्यामुळे ते एका शेतकऱ्याची जमीन जी रस्त्याच्या नियंत्रण रेषात गेली, रोड पासूनच असल्यामुळे नियंत्रण रेषात गेली. त्या जमिनी काय केलं, माजलगावचे माजी नगराध्यक्ष आहेत ना, त्यांना प्लॉटिंग पाडून भरमसाठ पैसे कमवण्याच्या हेतूने ती खरेदी केली. खरेदी केली, त्याची विक्री परवानगी वगैरे केली, खरेदी खत केला. आणि ज्यावेळेस एन ए परमिशनला त्याची गेली त्यावेळेस रस्ते विभाग म्हणलं ही आमच्या मालकीची जागा आहे, आमची शासनाचा ताबा आहे सत्तर फुटापर्यंत नियंत्रण रेषा आमची आहे, त्याच्यात काय केलं तर तुमचं अतिक्रमण काढून टाकू. मग त्या ठिकाणी तसं केल्यानंतर त्यांना तहसीलदार यांच्याकडून खोटी आणि बनावट आकृती परवानगी तयार करून आमच्या जमिनी हडप करण्याच्या हेतूनेच हे बनावट कागदपत्र केले. ते माजलगावचे नगराध्यक्ष यांनी त्यांनी मोजणी नकाशा बनावट तयार केला, पूर्ण आक्रोशिक परवानगी बनावट केली. ज्या ठिकाणी जमीनच नाही त्या ठिकाणी अशी बनावट आक्रोशिक परवानगी तयार करून आमच्या जमिनी हडप करण्याचा प्रयत्न केला या ठिकाणी त्रेपन्न आर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नक्कीच पाहायला गेलं तर ही ही जी ही जी जमीन आहे ही शासनाकडून तुम्हाला खाण्यासाठी गायरान धारक म्हणून जमीन दिली होती ना?
आणि हा हा दिली होती. आम्ही त्याच्यासाठी रीतसर तक्रारी पोलीस स्टेशनला केल्या, हे केल्या. तीन ते चार वर्षापासून चक्रारी तक्रारी करत होतो आम्ही. पोलीस मग आम्हाला न्याय मिळत नसल्यामुळे आम्ही अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार केली. त्याची तक्रार केल्यानंतर आयोगाने चौकशीचे आदेश दिले. पोलीस अध्यक्ष राजकीय पोलीस अध्यक्षांनी चौकशीचे आदेश दिले शहर पोलीस स्टेशन यांना माजलगावच्या. त्याच्यामध्ये त्यांना अहवाल खोटा सादर केला. केल्यानंतर पुन्हा ते डबल फेर चौकशी झाली त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये काय केलं की आम्ही बनावट कागदपत्रे तयार केल्यामध्ये फौजदारी गुन्हे दाखल करण्याची तजवीज ठेवलेली आहे असा अहवाल दिला त्याच्यामध्ये. परंतु दोन हजार तेवीसचा अहवाल आहे तो, त्याच्यामध्ये आतापर्यंत काही गुन्हा दाखल झालेला नाही, तजवीज ठेवू नये पोलिसांना. मग आम्ही मान आपल्या कावत साहेबाशी भेटलो, या विषयावर बोललो मी त्यांना की सर माझा असा असा प्रकार आहे. तर सर म्हणले फोन केला संबंधित पोलीस स्टेशनला की ह्याच्यामध्ये गुन्हे नोंद करा. माझा माझा सहा तारखेला भेटलो होतो, साहेबांना सांगितलं, पण आजपर्यंत त्याच्यावर गुन्हा दाखल नाही झाला. मग आयोगाला मी ते अहवाल सांगितला, साहेब असं असं झालं, ह्याच्यामध्ये केलं नाही. तर आयोगाने याच्यामध्ये एफ आय आर नंबर, तारीख, धारा आहे असं पाठवलंय पोलीस अध्यक्षांना. गिरफ्तार किए गए अभियुक्त की संख्या, तारीख, आरोपपत्र आणि मॅजिस्ट्रेट रिपोर्ट हे सर्व देण्याचे आदेश आहेत. ह्या प्रकरणामध्ये मग महिला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं, तर त्यांना ते म्हणले आम्हाला चौकशीचे आदेश आहेत. सर म्हणलं हे एफ आय आरचं आहे, तुम्ही चौकशी कशी करतात, पूर्ण हे केलं. तर ते माझ्या चौकशीसाठी असं करायलेत की तुमचा पाच पानाचा जॉब होणार आहे, हे होणार आहे, आम्हाला वेळ नाही, तुमची तक्रार जॉब समोर समोरच्या पार्टीशी संगनमत करून खोटा अहवाल तयार करण्याचा प्रयत्न करायले, अजून दडपण्याचा प्रयत्न करायले. ह्याच्यामध्ये आम्हाला पोलीस राजकीय नेता असल्यामुळं खोटे अहवाल तयार करतोय, आम्हाला न्याय मिळाला ह्याच्यामध्ये.
कोण आहे?
माजलगावचा माजी नगराध्यक्ष हा हा आणि
काय तुम्हाला आता हे संपूर्ण त्रेपन्न आर जमीन आहे, सव्वा एकराच्या अंदाजे जमीन आहे.
हा हा
आता तुम्हाला किती जमीन राहिलेली आहे ऍक्च्युली आणि आता तुम्ही कशा?
नाही त्रेपन्न आर पूर्णपणे त्याने बनावट परवानगी तहसीलदाराकडून संगनमत करून कटकारस्थान करून केली घेतलेली आहे. त्याच्यामुळे ते पूर्ण आमच्या जमिनीचा हे केलेलं आहे त्याच्यामध्ये. आता त्यांचं स्वतःचं म्हणणं आहे तेवीस मध्ये की बाबा आम्ही बनावट कागदपत्र असल्यामुळे आम्ही गुन्हा दाखल करण्याची तजवीज ठेवली, परंतु आता ते करायनात गुन्हे दाखल. तीन तेवीस पासून आज पंचवीस आहे, गुन्हे दाखल व्हायना. त्याला वाचवण्यासाठी स्थानिक पोलीस हे पाठीशी घालून वाचवण्याचा प्रयत्न करतोय राजकीय नेता असल्यामुळे त्याला.